ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. भीष्मांचे शंखवादन. ओव्या आहेत 125 ते 130. दुर्योधनाने द्रोणांना कौरव पांडव पक्षाकडील वीरांची नावे सांगितली. नंतर सर्व सैन्याला भीष्माचे संरक्षण करण्याची आज्ञा केली. आता भीष्माने शंखवादन केले, तो भाग बघायचा आहे. श्लोक 12वा. तस्य संजनयन हर्षम कुरु वृद्ध पितामह सिंहनादं विनद्यौचै शंखम दद्मौ प्रतापवान. या दुर्योधनाच्या बोलण्याने संतुष्ट होऊन त्या दुर्योधनाला हर्ष उत्पन्न करणारा कुरुकुलातील वृद्ध पितामह प्रतापी भीष्माचार्य सिंहनादाप्रमाणे मोठी गर्जना करून शंख वाजविता झाला. या राजाची या बोला सेनापती संतोषला, मग तेने केला सिंहनादू. राजाच्या या भाषणाने सेनापती भीष्माला संतोष झाला. मग त्याने सिंहासारखी गर्जना केली. या राजाची या बोला सेनापती संतोषला, मग तेने केला सिंहनादू. ती गर्जना दोन्ही सैन्यात विलक्षण तऱ्हेने दुमदुमत राहिली. तिचा प्रतिध्वनीही आकाशात न मावता पुन्हा पुन्हा उठू लागला. तयाची तुलगासवे वीरवृत्तीचे निथावे दिव्य शंख भीष्मदेवे आस्फुरीला. तो प्रतिध्वनी उठत असताच वीरवृत्तीच्या बलाने स्फुरण येऊन भीष्मदेवाने आपला दिव्य शंख वाजवला. हे दोन्ही नाद मिनले, तेथ त्रैलोक्य बधिरभूत जाहले. जैसे आकाश का पडिले तुटोनिया. ते दोन्ही आवाज मिळाले तेव्हा त्रैलोक्याच्या कांठळ्या बसल्या. त्यावेळी जणू काय आकाशच तुटून पडते की काय असे वाटले. घडघडीत अंबर उचंबळत सागर क्षोभले चराचर कापत असे.
त्यामुळे आकाश घडाडले, सागर उसळला आणि स्थावर व जंगम जग गांगरून कापू लागले. त्या मोठ्या
तेणे महाघोष गजरे दुमदुमिताती गिरिकंदरे तव दळा माझी रणतुरे आस्फारिली.
त्या मोठ्या आवाजाच्या नादाने डोंगरातील दऱ्या दणाणून राहिल्या. इतक्यात त्या सैन्यात रणवाद्य सुरू झाले. गीताकार वर्णन करतात की दुर्योधनाच्या मनात हर्ष उत्पन्न करण्यासाठी पितामह भीष्मानी सिंहनादाप्रमाणे मोठ्याने गर्जना केली व आपला शंख वाजवला.
दुर्योधन द्रोणांच्याकडे येऊन त्याने द्रोणांशी संवाद साधला, पण द्रोण काहीच बोलले नसावेत. त्यामुळे कदाचित दुर्योधन खिन्न झाला असावा. मग त्याने सैन्याला भीष्मांचे संरक्षण करण्याची आज्ञा केली. दुर्योधनाची खिन्नता भीष्मांच्या लक्षात आली असावी, म्हणून त्यांनी त्याचा उत्साह वाढवण्यासाठी शंख वाजवला. अर्थातच युद्धाचे रणशिंग प्रथम कौरवांकडूनच वाजले. रथामधून लढणाऱ्याचे संरक्षण करण्यासाठी रथाच्या पुढच्या दोन चाकांजवळ व मागच्या दोन चाकांजवळ सैनिक असत, अशी त्या काळची पद्धत होती. ज्ञानदेव सांगतात की दुर्योधनाने द्रोणांना त्या सर्वांवर देखरेख ठेवायची कामगिरी सोपवली. नंतर ज्ञानदेवाने भीष्मांच्या आवेशाचं वर्णन केलेलं आहे. ज्ञानदेव म्हणतात की राजाच्या आज्ञेनंतर भीष्माचार्यांनी दुर्योधनाला हर्ष निर्माण करण्यासाठी मोठ्याने सिंहगर्जना केली. त्या सिंहगर्जनेचा नाद आसमंतात भरून राहिला. त्या नादाचा पुन्हा पुन्हा प्रतिध्वनी उठत होता. त्यामुळे भीष्मांना स्फुरण चढलं व त्यांनी आपला शंख वाजवला. ज्ञानदेव वर्णन करतात की भीष्मांची सिंहगर्जना व शंखाचा आवाज हे दोन्ही एकमेकात मिसळले तेव्हा त्रैलोक्याच्याही कांठळ्या बसल्या. आकाश तुटते की काय असं वाटलं. आकाश घडाडलं, सागर उसळला आणि स्थावर जंगम थरथर कापू लागले. अर्थातच हे अतिशयोक्तीचे वर्णन आहे. साहित्यात अतिशयोक्ती हा एक अलंकार आहे आणि त्याचा वापर ज्ञानेश्वरीत पुरेपूर झालेला आहे. ते पुढे आपल्याला दिसून येईलच. एकूण हे युद्ध भयानक होते. भारतात त्या काळात नांदत असलेले सर्व राजवंश या युद्धात सहभागी झालेले होते. न्याय्य हक्कासाठी युद्ध करावे लागते, पण त्याचे होणारे परिणाम हे दूरगामी असतात. ते पुढे कित्येक पिढ्यांना भोगावे लागतात. ज्ञानदेवांनी केलेल्या या वर्णनातून त्यांना युद्धाची भयानकताच श्रोत्यांसमोर आणायची आहे. येथे ज्ञानदेव दुर्योधनाचा उल्लेख राजा असं करत आहेत. प्रत्यक्षात जरी राजा धृतराष्ट्र असला तरी सर्व कामकाज दुर्योधनाच्या आज्ञेनेच चालत आहे. भीष्मांनी एकदा शंख वाजवल्यावर पाठोपाठ सर्वांचे शंख वाजायला लागले. त्याचे वर्णन गीतेने केलेले आहे. तो भाग आपण उद्या पाहू.